पाच लाख सत्तर हजार वर्षांपूर्वी अंतराळातून एक अशनी पृथ्वीवर महाराष्ट्रात लोणारला येऊन पडला आणि त्या क्षणी प्रचंड ऊर्जा निर्माण झाली आणि तयार झालं दख्खनच्या पठारावरच्या बसाल्ट खडकाच्या छातीवरचं तब्बल एक पॉइंट आठ किलोमीटर व्यासाचं हे महाकाय विवर.
Lava flows flowed sixty-four, sixty-five million years ago in uh, the Lonar region, Buldhana district. And then a ordinary chondrite meteorite came up about this impactor that hit there, the Deccan Plateau, we call it, and created the crater. That was five hundred seventy thousand years ago, approximately. Uh, and then the impactor went probably two crater radii uh, into the earth while it's deforming it. This is called the um, initial uh, impact stage. And then we get a um, an explosion of that kind of rebounding and becoming the rim, kind of unfolds like the flowers of a petal, kind of come, comes out.
कधीकाळी हे विवर ज्वालामुखीतून तयार झालं असं समजलं जायचं. मग एकोणीसशे सत्तर नंतर ते उल्केतल्या अशनीद्वारे साधारण पस्तीस ते पन्नास हजार वर्षांपूर्वी निर्माण झाल्याचं म्हटलं गेलं. पण गेल्या दशकात अर्गॉन डेटिंगद्वारे हा अशनी साधारण पाच लाख सत्तर हजार वर्षांपूर्वी पृथ्वीवर येऊन धडकला हे सिद्ध झालं. डॉक्टर शॉन राईट दोन हजार चार सालापासून लोणार आणि त्याच्यासारख्या जगभरातल्या विवरांवर संशोधन करतायत. त्यांचा अभ्यासही हेच सांगतो.
Originally, scientists said Lonar is probably about fifty-two thousand years old, and you still see, see that sometimes in um, on YouTube or in print. You'll see it's fifty-two thousand, but I'm gonna make clear, clear it's much ten times older than that, five hundred seventy thousand years old. The morphology of the of the rim kind of tells us it's not a, a fifty thousand year old crater. It's probably five hundred thousand. And then that isotopic dating really cemented it that that's more than likely the, uh, the correct age of the crater.
या लाखो वर्षात लोणारच्या विवराभोवती अनेक गोष्टी घडल्या. इथं एक सरोवर तयार झालं आणि त्याभोवती एक वैशिष्ट्यपूर्ण सजीव सृष्टी उत्क्रांत होत राहिली. इथलं पाणी अतिक्षारयुक्त आहे. त्याची पीएच व्हॅल्यू समुद्रापेक्षाही अधिक आहे. त्यात नेहमीचे जलचर राहू शकत नाहीत.
लोणार सरोवराचं हे पाणी खूप अल्कलाईन आहे, क्षारयुक्त आहे, त्यामुळं तुम्ही ते अजिबात पिऊ शकत नाही. पण तरीसुद्धा तुम्ही उघड्या डोळ्यांनी त्याकडे पाहाल तर ते बाकी नॉर्मल साधारण पाण्यासारखंच तुम्हाला दिसतं. ते निळं आहे कधी कधी हिरवं आहे, कारण विशेषतः ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये जेव्हा हे सगळं जंगल घनदाट हिरवं होतं त्यावेळेस ते हिरवंही वाटतं. पण अचानक दोन हजार वीस सालच्या जून महिन्यामध्ये हे पाणी गुलाबी रंगाचं झालं. जवळपास महिनाभर ते तसं होतं आणि अचानक कोणालाच कळायला मार्ग नाही की ते तसं का झालं. जे जिओलॉजिस्ट, मायक्रोबायोलॉजिस्ट अनेक वर्ष यावर काम करत होते त्यांच्यासाठी सुद्धा काही काळ ते कोडं होतं.
दोन हजार वीसमध्ये उन्हाळा फार कडक होता आणि त्या उन्हाळ्यामुळे, कडक उन्हाळ्यामुळे तिथल्या पाण्याचं खूप जास्ती प्रमाणावर बाष्पीकरण झालं, इव्हॉपरेट झालं आणि त्यामुळे त्या पाण्याची सॅलिनिटी वाढली. लोणार लेकमध्ये हॅलोफिलिक म्हणजे ज्या बॅक्टेरियांना क्षार जास्ती आवडतं असे हॅलोफिलिक बॅक्टेरिया किंवा आर्किया हे जास्ती प्रमाणात त्यांचं प्रेझेन्स आहे तिथे. या बॅक्टेरियांची ग्रोथ ही पाण्याची क्षारता वाढल्यामुळे खूप जास्ती प्रमाणावर झाली. ह्या बॅक्टेरियांच्या मध्ये एक ॲबिलिटी असते की ते पिंक कलरचं पिगमेंट तयार करतात आणि या पिगमेंटमुळं त्या पाण्याला पिंक कलर आला. त्याच्यामध्ये ड्युनेडेला म्हणून एक अल्गी असते, त्या अल्गीचा पण त्याच वेळेला नेमकं हे वाढलेलं होतं पर्सेंटेज आणि या सगळ्या फॅक्टरमुळं पाणी झालं पिंक रंगाचं.
लोणारला जगभरातल्या अभ्यासकांचं, वैज्ञानिकांचं विविधांगी संशोधन सुरू असतं. पण यासोबतच एक मानवी संस्कृतीही लोणार सरोवराभोवती गेल्या हजारो वर्षांमध्ये तयार होत गेली. हे ऐतिहासिक सांस्कृतिक टप्पेही या विवराभोवती उभ्या असलेल्या वास्तूंमध्ये, अवशेषांमध्ये दिसतात.
जुन्यात जुनं जर तिथे काय असेल लोणार परिसरात तर एक नरसिंहाची मूर्ती आहे जी साधारण पाचव्या शतकातली वाकाटककालीन आहे. पण त्या काळातली मंदिरं आज आपल्याला तिथे सापडत नाही. आज जी मंदिरं तुम्हाला तिथे बहुतांशी दिसतात ती सगळी ज्याला आम्ही पूर्व मध्य युग म्हणतो, म्हणजे साधारण बारावं तेरावं चौदावं शतक ह्या काळापासून तिथे निर्मिती झाली, ती अगदी आता अठराव्या शतकापर्यंत तिथे निर्मिती झालेली दिसते. त्याच्यामध्ये तुम्हाला जे शुष्क सांधी म्हणजे कुठल्याही प्रकारचा मॉर्टर न वापरून केलेली जी मंदिरं असतात तशा प्रकारची मंदिरं दिसतात. काही ठिकाणी तुम्हाला अगदी विटांची शिखरं असलेली मंदिरांचे पण अवशेष दिसतात तिकडे. आणि तिथे ह्या ज्या संप्रदाय तिथे येतात, महानुभाव संप्रदाय असेल किंवा नाथ संप्रदाय असेल, तर त्यांच्या अनुषंगाने पण काही मूर्ती आहेत. पूर्ण विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा ह्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आपल्याला लोणार इथे पूर्व मध्यम युगात दिसतं. पुढे आपण जेव्हा मध्ययुगात येतो तेव्हा आपल्याला अकबराच्या ऐने अकबर इथेही काही महत्त्वाच्या नोंदी मिळतात. त्याच्यामध्ये जो साबण आणि काच करण्यासाठी जो कच्चा माल आहे तो ह्या लोणार सरोवराच्या मिठातून मिळतो अशी नोंद आहे.
त्या मिठाबद्दलच्या पण औषधी गुण साठी ते वापरलं जायचं आणि तिथे खूप मोठा साबणाचा कारखाना आहे. म्हणजे जहांगीराने तिकडून साबण मागवल्याच्या नोंदी आहे. शहाजहान खुद्द येऊन ते लोणार सरोवर काय प्रकरण आहे हे बघून गेलेलं आहे, अशा नोंदी आहेत. निसर्गाबरोबर मानवी भौतिक वारसा, मानवी प्रथा परंपरा आणि व्यापार उदीम ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे एकवटलेल्या दिसतात.
लोणारचा अशनिपात हा पृथ्वीच्या आयुष्यातली एक महत्त्वाची घटना आहे. त्यात पृथ्वीच्या आजवरच्या भौतिक आयुष्याची आणि तिच्या बाहेरच्या अवकाशातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. डॉक्टर शॉन राईट यांच्या मते मंगळ आणि चंद्र यांच्यावर सतत मोहिमा करणाऱ्या मानवाला या ग्रह उपग्रहांच्या अभ्यासासाठी लोणार मदत करू शकतं.
All the rocks from Mars, pretty much all of them, are shock basalts. We have rocks from Mars that are called Martian meteorites. Uh, we find these rocks from Mars, and they're shock basalts, just like Lonar Crater. And then the Apollo astronauts got, and lunar meteorites, the Apollo astronauts got rocks from, um, rocks from the moon that are basalts. I'm not out for the study of looking for life or, um, or bacteria on, on Mars, but we do want to really characterize the Martian environment and the lunar environment the best we can with either field geologists on the moon, maybe in a few years, or um, rovers on Mars. And therefore, we want to have shock basalt in our database. It'll help the database, the library, if we know what we're gonna find on Mars and the moon.
अशा या लोणार सरोवराच्या संवर्धनाचे प्रयत्न गेली अनेक वर्ष सुरू आहेत. त्याकडे मोठा काळ दुर्लक्ष झालं. शेवटी न्यायालयाला त्यात हस्तक्षेप करावा लागला.
जवळपास दोन हजार तीन पासून दहापर्यंत आम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ह्या प्रत्येक टाईम पॉईंटला जाऊन तिथे नोंदी घेतल्या. पाण्याची पातळी कशी कमी जास्त होतीये, मंदिरांची अवस्था काय आहे. आणि दोन हजार दहा येईपर्यंत असं दिसलं की हे दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी वर्स्ट कंडिशन होत चालली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर काही जणांनी न्यायालयामध्ये पण धाव घेतली होती दोन हजार नऊ दहाच्याच आसपास नागपूर खंडपीठामध्ये. आणि लोणारचा विषय तेव्हापासून न्यायालयाने गांभीर्याने घेतला, कारण राज्य सरकारकडे किती तेव्हा जरी अर्ज केले काही केले तरी सुद्धा फार विशेष लक्ष देण्यात येत नव्हतं. न्यायालयाने मग गंभीर दखल घेऊन त्याच्यावर एक कमिटी नेमली की एकतर लोणारचं जे सांडपाणी आहे ते ताबडतोब बंद व्हायला पाहिजे आणि खालची जी शेती आहे ती पण बंद व्हायला पाहिजे, कारण त्या दोन्ही गोष्टींचा परिणाम तिथल्या इकोसिस्टीमवर होतोय.
लोणार सरोवराचा परिसर आता संरक्षित अभयारण्य आहे.
दोन हजार वीस साली त्याला रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आला. पण आता महाराष्ट्र सरकार या सरोवराला युनेस्को जागतिक वारसा घोषित करावं या प्रयत्नात आहे.
लोणार सरोवर नैसर्गिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा असल्यामुळे त्याला युनेस्को जागतिक वारसा यादीच्या संमिश्र प्रकारात अंतर्भूत करावं असं शासनाने ठरवलंय. सध्या सल्लागारांच्या मदतीनं शासनाचे विविध विभाग लोणारसाठी हा प्रस्ताव तयार करतायत.
लोणारचं विवर एका चिरकालीन साक्षीदारासारखं लाखो वर्षांचा वारसा घेऊन उभा आहे. पण ती मान्यता मिळण्यासाठी त्याला एवढी वाट का पाहावी लागावी? शरद बढेसह मयुरेश कोन्नूर, बीबीसी मराठी, लोणार.